हाय, नमस्कार. आज आपण बनवणार सफेद वाटाण्याची भाजी म्हणा, उसळ म्हणा, काही साधी सोपी करायची आपल्याला, अगदी झटकीपट रेसिपी आहे. आधी बघून घ्या मी काय करणार आहे ते.
त्यांच्या थ्रू गेलो, ते म्हटले की
अगदी साधी सोपी. ते मी आपण कुकर घेतले, हे रात्री मी भिजत टाकलेले होते वाटाणे.
मुंबईला गाडी घेतो वाशी बिशीला आणि
हे सगळे वाटाणे आपण कुकरमध्ये टाकून घ्यायचे.
गाडी घ्यायची का ते स्वस्त पडते ना त्यांना.
व्यवस्थित 2-3दा धुवायचे आणि नंतर भिजत टाकायचे.
ते
आणि तुम्हाला जर पटकन करायची असेल तर 4 तास आधी भिजत टाका. सकाळी थोडंसं कोमट पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये भिजत टाका.
मी काय म्हटलं, बॅक कॅमेरा
आता कुकरमध्ये आपण वाटाणे टाकलेत, त्याच्यामध्ये थोडीशी हळद
गेलो. त्याच्यानंतर आम्ही गाडीला आता 2 वर्षात विकेल.
आणि मग 10 वर्ष सरकारने 10 वर्ष केलं आज पेपर
आणि थोडंसं मीठ.
आता म्हणतो म्हणून ना सेकंड हँडच घेणार, कारण आपण किती पण गाडी घेतली ना, आपण कंटाळतो.
आता आपला हा छोटा कुकर आहे, त्यामुळे आपण कमी शिजवायचे, जास्त शिजवायचे नाही. कधी कधी जास्त शिट्ट्या झाल्या तर पीठ होतो, त्यामुळे मी फक्त कमीत कमी 2 ते 3 शिट्ट्या याच्या काढणार. आता 2 ते 3 शिट्ट्या आपण काढून घेणार. ह्या जर पटापट होतात म्हणून मी ते 2 ते 3 शिट्ट्या काढते. तुमचा जर मोठा कुकर असेल तर एक शिट्टी काढलीत तरी शिजून निघतात.
मग ते युटिलायझेशन तुम्हाला त्याचं EMI
तर टोप तापत ठेवलेलं आहे इथे. आपण वाटाणे व्यवस्थित शिजलेत आपले, मस्त वाटाणे शिजलेले आहेत ते बघा. शिजून झालं. इथे आपण टोप ठेवलं गॅसवरती, तेल टाकून घेऊया. तेल आता आपलं तापलंय, गॅस कमी केला. त्याच्यामध्ये राई आपली तडतडली, थोडंसं हिंग, कढीपत्ता आणि एक कांदा कापलेला. आणि आपण परतून घेऊया. कांदा शिजता शिजता आपण आलं लसूणची पेस्ट, फ्रेश पेस्ट टाकलेली ते, आणि एक टमॅटो कापलेला. आणि टमॅटो शिजायला पाहिजे म्हणून आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया. ऑलरेडी आपल्या वाटाणामध्ये पण मीठ पडलेलं आहे, तर मीठ टाकायचं, थोडंच टाकायचं आधी. याला थोडीशी वाफवून देऊया आपण. त्याच्यावरती झाकण काढून हे तसंच झाकण ठेवूया. थोडंसं शिजून द्यायचं आपल्याला कांदा. तर मग वाटण नाही टाकणार, त्यामुळे कांदा आणि टमॅटो व्यवस्थित शिजला का प्युरीसारखं होईल. झाकण काढून कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे. त्याच्यामध्ये आपण धनिया पावडर आणि लाल तिखट, लाल म्हणजे आपलं काश्मीरी मिरची असते ना, त्याचं लाल तिखट टाकले कलर येण्यासाठी. कांदा लसूण मसाला आणि आपला साठवणीतला मसाला एक एक चमचा घेतले. आता आपले मसाले खाली करपायला नको म्हणून थोडंसं गरम पाणी टाकायचं नावाला. पाणी गरमच घ्यायचा. मसाल्याला व्यवस्थित आपण काढलं. याच्यामध्ये बटाटा एक कापून घेतलेला आणि आपले शिजलेले वाटाणे. थोडासा गॅस मोठा करायचा. परत 1 कप साधारण पाणी ओतायचं. गरमच पाणी आहे. याच्यावर झाकण ठेवूया. भाजीला आता व्यवस्थित उकळ आले. आता असंच बारीक गॅसवरती आपण याला शिजून देणार. बटाटा शिजेपर्यंत गॅस बारीकच ठेवायचा आपण. त्याच्यात आपण वाटण तर टाकणार नाही आहे. ही भाजी करताना जर तुम्हाला रस्सा पाहिजे असेल तर आधी बटाटे शिजवून घ्यायची. शिजून झाला बटाटा तर ते फोडून त्याचं थोडंसं मॅश करायचं, ते ह्याच्यामध्ये टाकलं तरी पण रस्सा होतो. आणि आता मी थोडेसे दाणे होते, थोडेसे अगदी थोडेसे नावाला घेतले, ते थोडंसं एकदा मिक्सरला फिरवून घेतलं, ते टाकून घेतले. म्हणजे रस्सा पण होतो आणि भाजीला चवही वेगळी येते. आणि याच्यात गरम पाणीच टाकून थोडंसं हलवून पाणी तेही त्याच्यात ओतून घेऊया.
त्याला न हलवता बारीक गॅसवरती आपण शिजून देणार आहोत. आपल्या भाजीला 5 मिनटं होऊन गेले. थोडंसं आपण उघडून बघूया. एक दोनदा येऊन मी हलवून घेईल भाजीला. मस्त बटाटा शिजलेला आहे आपला. याच्यामध्ये आता आपण गरम मसाला टाकणार आहोत. 1 चमचा मी गरम मसाला टाकला आहे, थोडंसं गूळ आणि आपण मगाशी टॅमॅटो आणि कांदा शिजवताना पण आपण मीठ टाकले, वाटाणे टाकता पण आपण मीठ टाकलं. आता आपण थोडंसं साधारण कमी मीठ टाकूया. वाटलं तर आपण नंतर परत टाकू, लागलं तर टाकायचं. साधारण अर्धा ते 1 कप आपण गरम पाणी ओतूया, म्हणजे आपलं गरम मसाला जो आता टाकला त्याला व्यवस्थित शिजता येईल. शक्यतो प्रत्येक ह्याच्यामध्ये गरम पाणी ओतत जा. उकळ आलाय, मोठा गॅस ठेवला, आता आपण थोडा बारीक गॅस ठेवणार आहोत. झाकण काढून घेऊया. आपला मसाला वगैरे व्यवस्थित सगळं शिजून झालेलं आहे. आता वाटाणेही छान शिजलेले आहेत. हे बघा, पावाबरोबर खा, चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, कशाबरोबर खा, ही भाजी छानच लागेल तुम्हाला. आणि कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी, आवडली का? झटकीपट करून बघा तुम्ही. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.